तुम्ही जर पश्चिम railway नं प्रवास करणार असाल तर आधी ही बातमी बघा, कारण ऐन गर्दीच्या वेळी पश्चिम railway ची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. बोरिवली railway स्थानकामध्ये केबल तुटली, त्याच्यामुळे पश्चिम railway ची सेवा विस्कळीत आहे. आपण सध्या ही स्टेशनवरची दृश्य पाहतोय. संपूर्ण प्लॅटफॉर्म हा नागरिकांनी भरून गेलेला आहे, कारण सगळेजण सकाळी कामावर जाण्याच्या गडबडीत आहेत, कार्यालयात पोहोचण्याच्या गडबडीत आहेत. मात्र ऐन गर्दीच्या वेळी ही गर्दी इथं जमलेली आहे, कारण सेवा ठप्प झालेली आहे लोकलची. प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. धनंजय, आता साधारणपणे वीस मिनिटांना सेवा उशिरानं आहे लोकलची असं कळतंय, पण प्लॅटफॉर्मवरची गर्दी प्रचंड आहे. पाहावं तिथपर्यंत अगदी नागरिक सगळे railway ची वाट पाहताना दिसत आहेत.
रिद्धी, बोरिवली स्थानकाच्या एक फलाट आणि दोन फलाट क्रमांकावर केबल तुटल्यामुळे पश्चिम railway ची वाहतूक जी आहे ती सकाळीच विस्कळीत झालेली पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर आठवड्याच्या पहिल्या दिवशी ही वाहतूक जी आहे ती विस्कळीत झाल्यामुळे चाकरमान्यांचे हाल झालेले आहेत.
हम्म
मी सध्या चर्चगेटच्या स्थानकाबाहेर आहे आणि आपण जर पाहिलं तर इथे देखील ज्या म्हणजे चर्चगेटच्या दिशेने येणाऱ्या गाड्या ज्या आहेत त्या उशिरा असल्यामुळे इथे देखील जे आहे सध्या हा फलाट जो आहे तो खाली पाहायला मिळतो.
हम्म
मात्र चर्चगेटवरून विरारच्या दिशेने जाणाऱ्या लोकल सुद्धा अनेक लोकल ज्या आहेत त्या सध्या रद्द करण्यात येत असल्याची माहिती जी आहे ती देखील मिळते आहे.
हम्म
मी सध्या चर्चगेट स्थानकाबाहेरच आहे. या ठिकाणी देखील अनाउन्समेंट जी आहे ती वारंवार केली जाते की पश्चिम railway ची वाहतूक जी आहे ती वीस ते पंचवीस मिनिटं उशिराने सुरू आहे. त्याचबरोबर काही लोकल ज्या आहेत त्या रद्द केल्या जात आहेत अशी इथे देखील जी आहे ती माहिती ही दिली जाते पश्चिम railway कडून.
हम्म
त्याचप्रकारे आपण जर पाहिलं तर सकाळीच ही केबल तुटल्यामुळे चर्चगेटच्या दिशेने येणारी वाहतूक जी आहे ती खोळंबली. त्यामुळे अनेक स्थानकं जी आहेत, बोरिवली स्थानक असेल, अंधेरी असेल किंवा विरारपासून नालासोपारा, कांदिवली अशी जी स्थानकं आहेत या स्थानकांवर प्रवाशांची गर्दी जी आहे ती देखील झालेली पाहायला मिळते.
हम्म
त्यामुळे कुठेतरी आपण जर पाहिलं तर वाहतूक जी आहे ती सुरू आहे, मात्र ती उशिराने सुरू आहे आणि जी त्याचा पर्यायी मार्ग म्हणून जे आहे ते एक दोन फलाट जो आहे तो बंद असल्या कारणामुळे वाहतूक जी आहे ती तीन चार पाच सहा सात आठ बोरिवलीच्या या फलाटावरून जी आहे ती सुरू असलेली पाहायला मिळते.
हम्म
त्यामुळे आपण जर पाहिलं तर पश्चिम railway वर सकाळीच झालेल्या या खोळंब्यामुळे चाकरमान्यांचे हाल झालेले पाहायला मिळतात.
हम्म
आता ही वाहतूक कधीपर्यंत सुरू होते हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र पश्चिम railway कडून माहिती दिली की युद्धस्तरावर सध्या काम जे आहे ते सुरू असलेलं पाहायला मिळते.
हम्म
लवकरात लवकर ही केबल जी आहे ती तुटलेली केबल नीट केली जाईल आणि वाहतूक जी आहे ती सुरळीत करण्याचा प्रयत्न जो आहे तो सध्या सुरू असलेला आपल्याला जे आहे पश्चिम railway कडून ही माहिती मिळते.
हम्म
त्यामुळे नक्कीच हे कधीपर्यंत हे काम जे आहे ते पूर्ण होईल आणि ही वाहतूक कधीपर्यंत सुरू होईल ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म
मात्र त्याआधी जर पाहिलं तर चाकरमान्यांचे नक्कीच हे आठवड्याच्या पहिल्याच दिवशी कामावर जाताना हाल झालेले पाहायला मिळतात आणि वारंवार आत्ता देखील जर आपण पाहिलं तर स्थानकावर अनाउन्समेंट जी आहे ती केली जाते की काही वाहतूक काही ज्या गाड्या आहेत त्या विलंबाने धावत आहेत, त्याचबरोबर काही गाड्या ज्या आहेत त्या रद्द करण्यात आल्याची माहिती जी आहे ती पश्चिम railway कडून दिली जाते.
हम्म जी
रिद्धी
हं धनंजय, सध्या स्लो आणि फास्ट अशा दोन्ही ट्रॅकवरची वाहतूक ठप्प आहे का, की कुठल्या तरी एका मार्गाने प्रवाशांना प्रवास करता येऊ शकतो?
रिद्धी एक आणि दोन नंबर या धीम्या मार्गावरील वाहतूक जी आहे ती ठप्प झालेली आहे.
हं.
मात्र त्यासाठी पश्चिम railway ने पर्यायी तीन चार पाच सहा आठ नंबरचे जे फलाट आहे बोरिवली तिथून वाहतूक सुरू ठेवली.
जी.
मात्र जर आपण पाहिलं तर दोन फलाट जे आहेत ते ठप्प झाल्यामुळे ताण जो आहे तो इतर मार्गावर पडलेला आहे.
हं.
जलद असेल किंवा दुसरे मार्ग असेल त्यांच्यावर पडलेला आहे, त्यामुळे कुठेतरी वाहतूक जी आहे ती धीम्या गतीने सुरू आहे.
हं. हं.
त्याचबरोबर मेल एक्सप्रेस गाड्या ज्या आहेत त्यांचंही वेळापत्रक आहे, ते वेळापत्रक देखील काही उशिराने ज्या आहेत त्या एक्सप्रेस गाड्या देखील या मार्गावरून धावताना पाहायला मिळते. त्यामुळे ताण जो आहे तो पडलेला आहे, कारण की सकाळी सकाळी प्रवासी जे आहेत ते या मार्गावरून प्रवास करतात, चाकरमानी जे आहेत ते सकाळी सकाळी कामावर निघालेले आहेत, याचा फटका त्यांना बसलेला आहे.
जी. हं. निश्चित.
पर्यायी मार्ग आहे, मात्र तरी देखील गर्दी जी आहे ती मोठ्या प्रमाणात झालेली स्थानकावर पाहायला मिळते.
अगदी, आणि हीच गर्दी टाळायची असेल तर मग पर्यायी मार्गाचा काय वापर करता येईल हे पाहावं लागेल.
रिद्धी.
वेळापत्रक तपासूनच तुम्हाला घरातून बाहेर पडावं लागेल. धनंजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.